अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतीचा दिवस आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त जर ज्यांना काही पारायण करायचे आहे, काही सेवा बऱ्याच महिलांच्या चालू आहे, पण काही अडचणींमुळे मग सुख दुःख आहे, आपल्या आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत, त्याच्यामुळे ना आपल्याला ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही. मग अशी काय सेवा आहे जी तुम्ही करू शकता, ज्याला कुठले नियम अटी नाही आहे. बघा काय आता थोडंसं अध्यात्मात आलं तर आपले नियम थोडेसे आपल्याला पाळावे लागतात. आता मग स्वामी चरित्र सारामृत असो, मग ते तुम्ही जर ते करायचं असेल तर त्याला काही नियम नाही, पण परान्न वर्ज्य असतं किंवा आपण कधी कुठे गेलो संकल्पयुक्त असो तर ते परान्न खायचं नाही, असं थोडेफार नियम असतात. गुरुचरित्र पारायणाचे पण नियम असतात. तर काय होतं, आपल्याला बऱ्याच वेळा काही नियम अटी पाळून महाराजांची सेवा करणं होत नाही. पण मी खरं सांगू का, तुम्ही आता ना दुःखात आहात, त्रासात आहात, काय करावं कळत नाहीये, मार्ग मिळत नाहीये, पण आहे ना फक्त आयुष्यातले तुमच्या आयुष्यात जे काही आता कष्ट संकट त्रास दुःख चालले ना, त्याला सोडून 2 मिनिटं फक्त मन शांत ठेवून महाराजांकडे बसा, त्यांना दुःख सांगा, त्यांच्यावर रागवा, रडा, खूप रडा. आणि मी खरं सांगू का, परमेश्वराजवळ रडू येणं आणि परमेश्वरासमोर रडणं ना स्वतःला खूप भाग्यवान समजावं. कारण काही लोकांना आपल्याकडनं रडून ऐकायची सवय असते आणि जगाला हसून सांगायची सवय असते. मग त्या पद्धतीने देवाने आपल्याला, देवांकडे आहे, देवाकडेच खरं तर मागायचं आणि देवाकडेच रडायचं, बाकीच्या कोणासमोरही रडायचं नाही. आणि महाराज नेहमी म्हणायचे, जो माझ्यासमोर झुकतो ना त्याला आयुष्यात कधीच कोणाजवळ कोणासमोर झुकायची गरज पडत नाही. आणि हे खरं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आता आहे दुःख आहे, आज गुरुवार आहे, संकट आहे, त्रास आहे, तुम्ही सगळं महाराजांना सांगा. आणि ते सांगितल्यावर, सगळं बोलून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त रोज रोज महाराजांजवळ बसून अगदी 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं, 25 मिनिटं, जेवढं तुम्हाला जमेल, अगदी 5 मिनिटं पण बघा, चालता बोलता उठता बसता आपण नामस्मरण करतच असतो, त्याला काही शंका नाही. आणि ते करावंच नामस्मरण. आणि कलियुगात नामस्मरणासारखी सेवा नाही आहे. एक स्वामी चरित्र सारामृत आणि एक महाराजांचं नामस्मरण हे खूप मोठं आहे. जेव्हा आपण नामस्मरण करत असतो, महाराजांचं नाम जप करत असतो, तेव्हा महाराज आपल्याला अखंड जपत असतात, यात काही शंका नाही. असं तर आपण चालता बोलता करतो, पण त्या चालता बोलता म्हणजे पण मन किती भरकटत असतं, काहीतरी दिसतं, मग आपण गाडीवर चालवतो, आपल्या दृष्टीस पण काहीतरी माणसं दिसतात, हॉटेल दिसती, कधी चांगलं वाईट बऱ्याच काही गोष्टी आपल्या नजरेतच दिसतात. पण महाराजांसमोर बसून दुःख, चिंता, त्रास सगळं सोडून, महाराज मला माझ्या इच्छेत जगायचं नाहीये, मला तुमच्या इच्छेत जगायचं आहे. आणि स्व इच्छेत जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेत जगण्यात जी आनंद आहे, जी मजा आहे ती कशात नाही. म्हणजे मला काय हवं आहे याच्यापेक्षा महाराज मला काय देणार आहे चांगलं, ही संकल्पना आणि ही कन्सेप्ट जेव्हा मनात ठेवली की नाही, जे मला माझ्या मनाविरुद्ध घडलं आहे ते महाराजांना मला द्यायचं नाही, असंच एक मनात ठरवायचं आणि कार्याला सुरुवात करायची. म्हणून सांगते, स्व इच्छेत जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेत जगण्यात आनंद आहे. महाराजांसमोर बसून आज 10 मिनिटं झाले, उद्या 12 मिनिटं, 15 मिनिटं, अगदी दिवस रात्र अखंड कधी तुम्ही महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करताना मन लागत नाही, झोप येते, मनात असंख्य अखंड असे प्रश्न येतात. त्यावेळेस आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. आता व्हिडिओ थांबवा आणि तुम्ही म्हणा बरं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या ह्या नाकाच्या शेंड्याकडे बघायचं आणि आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. कुठलाच विचार तुमच्या समोर नाही येणार, कारण तुमचं लक्ष केंद्रित हे तुमच्या आवाजाकडे असणार आहे. तुमच्या ह्या नाकाकडे डोळे बंद करून ह्या नाकाकडे बघायचं आणि आठवायचं, महाराजांची छबी समोर ठेवायची आणि श्री स्वामी समर्थ, नाही तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, नाही नाही, हे चुकीचं आहे. नाम जप करत असताना प्रत्येक त्या नावामध्ये आपल्या मुखातून उच्चारलं पाहिजे आणि कुठली सेवा करताना स्वतःला ऐकू येईल या आवाजातच सेवा करायची असते. तुम्ही करून बघा, सगळं दुःख, चिंता, त्रास सगळं सोडा आणि सेवेला लागा. सेवा म्हणजे काय? अखंड नामस्मरण. वैयक्तिक अनुभव सांगते, आज आयुष्यात महाराजांनी इतका सुंदर दिवस दाखवला आहे. सगळी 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 स्वामी कृपा आहे. माझ्या चेहऱ्याच्या आनंदावरून तुम्हाला वाटत असेल की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, सांगायचं आणि मी लवकरच ते सांगेल. आज सगळं करता करता तूच एक स्वामीनाथा, तुमचे कष्ट, तुमचे प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात, पण त्याच्याबरोबर महाराजांची साथ, महाराजांची साथ, महाराजांची साथ, त्यांचा वरद हस्त डोक्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. तुमची कुठलीच सेवा कधीच वाया जाणार नाही. हे अनुभव आता फॅमिलीमध्ये घडला आहे. मी नक्कीच एकदम प्राऊडली प्राऊडली तुम्हाला सांगण्यासाठी आता म्हणजे आतुर झाली आहे, पण थोडंसं थांबा, वेळ आली की नक्कीच लवकरात लवकर ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. मलाही तुम्हाला सांगायचं आहे, अहो नामजप करा, महाराजांच्या सेवेत तुम्ही आले आहात, तुमचं सगळं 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 चांगलं होणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नामजप करायचं आहे. तुम्ही चिंतामुक्त काय, अहो हे आयुष्यभर आयुष्य असणार आहे, त्रास असणार आहे. देवाने एखाद्याला जर काहीतरी दिलं आहे तर त्याच्यातलं काहीतरी कमी पण केलं आहे. मग आपल्याकडे जर त्याच्या इतकी कमतरता नाही आहे तर त्याच्या इतकं सुख पण आपल्याला नाही आहे. जे आहे त्याच्यामध्ये समाधान आणि आनंद, समाधान मानण्यात नाही, तो आपल्यात आत्मसात केला पाहिजे, आपणही तो मानला पाहिजे.
मी तुम्हालाही सांगते, महाराज साक्षीला आहे. आज जर तुम्ही महाराजांची सेवा हातात घेतली आहे, नामजप तुम्ही हातात घेतला आहे, तुमच्या आयुष्यात कधी कुठलं कधीच संकट येणार नाही. तुम्ही मला जेव्हा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरी लिहिता ना तरी त्या सेवेचं सुद्धा फळ तुम्हाला महाराज देणार आहे. पण त्याच्याबरोबर तुमचे कर्म पण चांगलं असणं महत्त्वाचं आहे. कधी कोणाबद्दल म्हणजे वाईट बघणं, विचार आचार नसावे. नेहमी चांगला विचार करावा, चांगल्या वृत्तीचे लोक आपल्या आसपास असावे. आणि ते कितीही वाईट असो, कोणीतरी वाईट वागतंय हे त्याचे कर्म आहे, पण तुम्ही वाईट वागताय हे तुमची कर्म आहे. आणि महाराजांनी आपल्याला ते शिकवण दिलेली नाही आहे. तुम्ही चांगलेच वागा, तुमचं चांगलंच होणार आहे. भले तुम्ही सेवा थोडी कमी करा, पण तुम्ही चांगले वागा, याचं फळ तुम्हाला महाराज तुम्हाला देणार आहे. तुमच्या लेकरा बाळांना महाराज ते फळ देणार आहे. म्हणून सांगते, नाम जप करा. नाही मला माळ घ्यायची, नाही मला ग्रंथ वाचणं शक्य होत, मला आणि माझी मानसिकता नाही. मेन म्हणजे सेवा करण्यासाठी मानसिकता असणं पण महत्त्वाचं असतं. कारण जर दुःख आहे, संकट आहे ना, अख्खं लक्ष त्याच्याकडे राहतं, आता सेवेत मन लागत नाही. मग अशा वेळेस काय करू शकतो? अरे तुम्ही नामजप करा ना, इथे बसा, इथे बसा, इथे नतमस्तक व्हा, इथे मुजरा करा, इथे रडा गागा चिडा सगळं सांगा, मन हलकं होईल आणि मग सेवा करू वाटेल. आणि ती सेवा काय? नामजप, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं तुम्ही करू शकता. करून बघा 21 दिवस, 21, 22, 23 काय जे दिवस असेल नाम जप करा, तुम्हाला आयुष्यभर महाराज जपणार आहे. हा शब्द आहे माझा, तुम्ही करून बघा. श्री स्वामी समर्थ अखंड चालता बोलता उठता बसता करते, पण इथे बसून 20 पण अहो असं आपण व्हॉट्सअप इंस्टाग्राम ओपन केल्यावर 15 मिनिटं कुठे जाता कळत नाही आपल्याला. तेवढं जर इथे घातले तुम्ही महाराजांसमोर जर त्याचा वापर केला त्या त्या वेळेचा, तर आयुष्यात तुमचं कल्याण होईल, तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. अभिमानाने प्राऊडली तुम्हाला सांगते, कारण मला माहिती आहे की महाराज माझ्या आयुष्याचे काही सुख दुःख आहे, दुःख ते माझ्या कर्माने आहे, सुख आहे ती सगळी तुमची कृपा आहे नक्कीच. तर तुम्ही पण सेवेला लागा आणि जास्तीत जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.